चंदू भाऊंचा.
बोलू थांब, मी बैल दाखवा.
हा, या जोडीचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. हिचा व्यवहार चालू आहे का?
एकच आहे फक्त, आजकाल नाही, एकच आहे, एकच आहे.
एकोणावीस जुलैचा हा तुम्हाला बैल बाजार दाखवतो मित्रांनो मी. ही चंदू भाऊंची दावण आहे.
बैल फक्त तू एक काम कर, डोळा पावले केला.
हिचा व्यवहार चालू आहे इकडं. काय बैल देऊन सण हाय वाटतं काहीतरी. मित्रांनो तुम्हाला मालेगावमध्ये चंदू भाऊंचा व्यवहार दाखवतोय.
मग काय, मग त्या बैल बी वाव का नाही?
पाच आणि दहा हजार खर्च लागले त्यातले आठे आनंद त्याचा सामान इथं
नाही, मग काय, मग आता त्या बैल बी वाव का नाही? वाव का नाही कुठलं?
सत्तावीस करा. हा ए आता अंडर पाहिलं अंडर
मित्रांनो हिचा या जोडीचा व्यवहार चालू आहे.
काय सांगू बापू, ऐ त्याचं गुलाल टाकी ना तुला या बैलाची किंमत लगेच. काय मग काय आम्ही आम्ही काही
ते पूर्ण चंदू भाऊंच्या दावणीचे बैल दाखवतोय. मालेगावमध्ये आलेले होते.
तो दात बोलतो मग.
आपला आपला सात बारा बी नाही काही तुला पोट भरणार नाही.
तुला नावावर येत का जाऊ दे ना, ते ना तुला बरं म्हणून तुझ्याकडे येत होता नाही त्याच्यातले का
ते जाऊ दे. अहो इकडं असे काय मग इथे थोडं
दे जाऊ दे, जाऊ दे, बोल.
त्या जोडीचा व्यवहारच चालू आहे मित्रांनो. चंदू भाऊंच्या नावावरच बैल घ्यायला तर नामपूर काय आणि मालेगाव काय.
तू फक्त एकदा फक्त ते बैल पाहिजे.
जाऊ द्या, तो विषय जाऊ द्या.
पावायचे आता घरी घरी काय काय पाविरा नाही आता पावसा.
ठोक रे.
नाही वा, नाही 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 नाही
नाही म्हणा दे, म्हणा दे,
काय म्हणा
म्हणा.
तर मित्रांनो व्यवहार चालूच आहे.
बारा हजार. हा मग काय, मग तुम्हाला काही सात बारा नाही का दूध काय ते काही काही होणार नाही आता, होणार
जाऊ दे ना पंचवीस जाऊ दे, एकवीस वर कर जाऊ दे मग पंचवीस एकवीस वर कर जाऊ दे. पंचवीस म्हणले आणि एकवीस वर बारा हजार कुठे बदला किती घेतो?
तर मित्रांनो बदल्याचा व्यवहार चालू होता. जोडीतून काय बारा हजार चाललं होतं वाटतं. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो मी तुम्हाला लागण म्हैस गाईचा आणि आता बैलाचा व्हिडिओ बनवतोय. बैलचा बाजार आज बऱ्याचशा प्रमाणात मंदीत आहे. एकोणावीस जुलैचा बैल बाजार दाखवतोय तुम्हाला. जे काही जोड्या आलेल्या आहेत त्या दाखवणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या व्यापारी आज जे काही बैल आलेले, बरेचसे बैल आलेले, पण जरा मंदीत आहे बाजार. ते जोड्या बघू शकता. आजच्या ज्या काही जोड्या आहेत तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
बघा इकडच्या जोडीचे काय किंमत
त्यांचे पंच्याऐंशी हजार रुपये.
आणि तिकडचे
तिकीट एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार. बाजार थोडा मंदीचा आहे का काय?
बरीच बाजार मंदीच आहे ना, गिराईक नाही आता.
तर मित्रांनो तुम्ही बघा बाजार थोडा मंदीचा आहे, पण बऱ्याचशा प्रमाणात भारी भारी जोड्या आलेल्या आहे. तुम्ही कामाला वगैरे कसं आहे आता?
सगळ्या कामाला उधार देऊ ना आपण पैसे.
आकलून पैसे द्या, उधार वगैरे होऊन जाईल बा. तर मित्रांनो मी तुम्हाला त्यांचं नाव आणि नंबर पण टाकला आहे, ज्याला कोणाला आवडत असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. त्यांचा नाव नंबर दिला आहे. जोड्या म्हणजे जोड्या आहे. तुम्हाला बऱ्याचशा जोड्या दाखवणार आहे आज मी. आज ज्या काही जोड्या आलेल्या आहे, बाजार पूर्ण मंदीचा आहे, पण बऱ्याचशा बैलाच्या जोड्या आलेल्या आहेत ज्या दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता.
ए नको रे, फोन लावा लावरा तुला सुटाला मग
भाऊ काय रे याची किंमत?
त्याचे काय चाळीस हजार.
चाळीस हजार. कामाला वगैरे रे दादा?
वखरला
वखर वगैरे चालेल, लोखंड्या वगैरे चालेल का?
लोकांनी चालतं.
मित्रांनो तुम्ही बघू शकता, भाऊ तो वखर लोखंडा वगैरे सांगताय. अबे यार. तर मित्रांनो तुम्ही उभ्या बघू शकता, सिंगल एकच नंबर. ही पण एक जोडी. भाऊ तुझी जोडी का रे? काय सांगितले दादा जोडीचे?
नव्वद हजार.
नव्वद हजार. मित्रांनो बोल म बैल जरा म बघा जरा मंदीचा आहे, तुम्ही बघू शकता. ही पण एक बैल म्हणजे बैल आहे हा. तिकडं हा सिंगल दिला गेलेला वाटतं, तुम्ही बघू शकता. हा एकोणवीस जुलैचा बैल बाजार दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आज बऱ्याचशा प्रमाणात काय बैल आहे. हो किशोर आपणा
आपला जे वा बबलू भाऊ जाय का?
आज एकच आणलाय बबलू भाऊ. बबलू भाऊ याची काय किंमत?
सांगा पंचेचाळीस.
पंचेचाळीस आहे. मित्रांनो बबलू भाऊ सांगायचे पंचेचाळीस सांगताय, कमी जास्त होऊन जाईल. त्यांचा नंबर वगैरे दिलाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. साधा ते का कामाला वगैरे दादा चालू आहे का कामाला वगैरे? तुम्ही बघू शकता. ओढा ना पुढं, थोडं पुढं ओढा. तर कामाला वगैरे समजा चालू आहे. तर मित्रांनो ही बी जोडी तुम्ही बघू शकताय, तीन आहे. दादा काय सांगितलं रे जोडीचे तिकडच्या? बासष्ट. दादा कामाला वगैरे रे कुठला दादा तू? वनपट. घरचे का व्यापारी? व्यापारी का दादा? नंबर नाव नंबर सांगून दे ना एक वेळेस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर बावन्न वीस. सनी बच्छाव. तर मित्रांनो व्यापारी भाऊ पण मालेगाव, भाऊ मालेगाव मार्केट इतर मार्केट पण करतो का? कोणतं कोणतं?
धुळे चाळीसगाव.
धुळे चाळीसगाव पण का? हां. तर मित्रांनो तुम्ही लाल कंधारी बी बघू शकता दोघं.
त्यांच्या बुद्धीला पटलं ते माझ्या
बोला हो का तुम्ही बोला.
सत्तावीस हजार रुपये, सत्तावीस हजार.
भाऊ काय सांगितले जोडीचे?
जोडीचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये.
हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सांगायला पासष्ट हजार आहे भाऊ, कमी जास्त होऊन जातील. हे लाल कंधारीमध्ये ना भाऊ, हे
भेंडी जात.
रेंडी जाते काही? मित्रांनो तुम्ही बघू शकता जातीला रेंडी येते. काका तुमच्या जोडीचे?
त्यांचे पंचावन्न हजार.
हा पंचावन्न हजार. थोडं पुढं ओढा ना त्यांना.
या ते येडे पाठवले.
त्या आता बघ उद्योग आहे त्याचा त्याचा करावा लागतो का हो?
मग
त्याचा टाकील.
तर मित्रांनो तुम्ही ही बी जोड तर मित्रांनो तुम्ही ही बी जोडी तुम्ही बघू शकता. जोडी म्हणजे जोडी. भाऊ जोडीचे काय सांगितले या? एक लाख. कामाला वगैरे दादा? हां, कुठली दादा ही जोडी? हा टिप्प्याची. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही टिप्प्याची बैल जोडी आहे. तर मित्रांनो हे चंदू आपलं शंकर भाऊच्या दावणीचे बैल दाखवतो मी तुम्हाला. तुम्ही बैल बघू शकता. आज बाजार थोडा मंदीचा होता, पण भाऊंनी तरी बऱ्याचशा जोड्या आणल्या, तर दोन जोड्या विकल्या गेलेल्या आहे आणि ज्या आहे त्या जोड्या तुम्हाला दाखवतोय. अजून पण काही गिऱ्हाईक ज्यांना आवडतात ते येतात. बाजार थोडा मंदीचा आहे. इकडं पण तुम्ही बघू शकता, इकडे याचा एक काळ्याचा व्यवहार चालूच आहे. जे काही आजचे जे बैल आलेले ते दाखवतोय. बाजार थोडा मंदीचा आहे.